ह्या सीझनचं मोगऱ्याला फूल आलेलं आहे. काल पण एक छोटंसं फूल होतं, शंकरजींना अर्पण केलं. ते अगदीच छोटं होतं, नाजूक होतं. आता हे फूल आहे दुसरं. अतिशय मस्त घमघमाट सुगंध दरवळत आहे इथे. कालचाच नवा पाहुणा पक्षी आलेला आहे जवळच. फांदीवर मुंग्या चालतायत. अजून इकडे पण दोन कळ्या आहेत. हा एक मोगरा आहे कागडा प्रकारचा, म्हणजे मदनबाण. हा पण खूप सुगंधी आहे, पण याला काही कळ्या दिसत नाही ह्यावर्षी. कुठेच कळी दिसत नाही. हे बघा, तर काही कळ्या दिसत नाही. ही आपली नेहमीची सदाफुली ताई.